नमस्कार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ते चला आम्ही चालू आहे सवासणीचा स्वयंपाक करायला आणि सवासणी जेवायला सुद्धा. तर अ, चला छानपैकी कार्यक्रम होणार आहे तिथं. तर अ, तिथं परडीवाल्यासुद्धा आहे. तर चला तिथं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुठं गेली ग ती?
चला तर इथं आलो आहे आम्ही आता अ, त्यांच्या घरी. तर इथं स्वयंपाक चालू आहे. तर अ, बघू शकता डाळ वगैरे शिरली. तर अ, इथं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे सवासणीसाठी. तर अ, चला मस्तपैकी इथं परड्या वगैरे भरणार आहे. ते सुद्धा मस्त गाणे वगैरे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं दुपारची दोन अडीचची वेळ आहे. तर इथं आम्ही स्वयंपाकाला आता सुरुवात केली. तर चला दहा ते पंधरा लोकांचा छानपैकी आम्ही इथं स्वयंपाक करणार आहे आणि मस्तपैकी ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर इथं स्वयंपाकसुद्धा चालू आहे आणि गप्पासुद्धा चालू आहे. तर सगळे एकत्र जमल्यावर खूप काही गोंधळ असतो, त्याच्यामुळं काही आवाज मी मोठ करून टाकला आहे. तर चला मस्तपैकी इथं सगळा कार्यक्रम छान होणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
ते खालचं पातेलं घे. कढई ती हे करून. धरा भरा.
पिलू घ्यायची तुला. ते पूजा लसू आणि काढ काढ पटकन
एवढं मोठं करते म्हणा मा- माझी भाव जाई एवढा हँडल येतं करता तिला.
माझ्या हाताखाली ट्रेन झाली नाही का?
हा माझ्या हाताखाली तिची ट्रेन झाली म्हणायचं.
पाणी उकळलंय कधी कधी. याला बराच वेळ लागणार आहे आता.
पडशील बरं का उठू नको. उठू नको आवाज दे उठताना.
आणायचं का कंटाळा लागला पटकन करतो.
बस एकीला एक नाही रुसायची का मग?
मग दोन्हीला सारखं पाहिजे ना.
दोन्ही सारखं लागल ना हो.
सारखं पाहिजे दोन्हीला पण. कुणा कुणा येऊन पूर्णाचं का दिसतं का तुला?
वास नाही येत.
काढ आता मग पाठीमागून लांबून ए लांबून काढ आता लांबून काढ असं मागून.
आखाड्याच्या असतात ना तुमच्या हा आखाड्याच्या काय हा त्याच महिन्यातच ना
नाही पुरणपोळी काय
त्यांच्या काढा आणखी
चला तर बघू शकता इथं आमचा छोटा कसा खेळतोय आणि त्यांनी खूप काही छान साथ दिली आम्हाला.
पडलं
मस्तपैकी स्वयंपाक करून दिला.
कार्तिक
मस्त खेळत होता तर बघू शकता.
हे बघ कसं लोळत आहे
तर सवासणीमध्ये परशुरामच म्हणून आमच्या म्हणजे साथ दिली त्यांनी. छानपैकी इथं अजिबात रडला नाही स्वयंपाक करून दिला. तर बघू शकता अशा पद्धतीने आमचं सर्व काही स्वयंपाक आता चालू आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आता
काकी इकडे बघा
जेणेकरून ज्या परडीवाल्या बोलवल्या आपण त्यासुद्धा येणार आहे.
ओ काकी
तर चला पुढं चालून तुम्हाला सगळं काही शेअर करणारच आहे.
झूम करता येतंय मला.
येतं का
थांब मी उठते आता झाली माझी. राहू द्या. हा फुल गॅस असल्या फुगत नाही का काकी?
आईची सासू द्यायची मावळणीची घ्यायची.
मग
जबरदस्त पडले काय सांगायचं तुम्हाला हा हो पडले की नाही
मम्मी माझ्या मग तू पडलीस
काय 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 धरा करा पोळ्या चला येतात तुम्हाला
कार्तिक
लागत नाही.
माझ्या भाऊला तुझीच पोळ्या आल्या आता मला करा आता
आते बाई म्हण ना
ते मला सोन्याची मम्मीच म्हणते ते सोन्याची मम्मीच म्हणत होते आता बाई नाही
हं, जरा
बाई माझ्या बच्चूचं किती हाल बाई अगं किती हाल इकडं बघ हा.
हं? इकडं बघ हो माया कोणाच पोळी नव्हतं कोणालाच बघितलं तरी आरडायची आरती तर ना आरती बघितलं तरी आरडत हे घ्या ना, हे खाल्लं घेऊ बाजार द्या ना त्यांच्याकडं नाही हो बाजार द्या ना म्हणजे ते दुसरे टाकायला येतील त्याच्यावर
आकूला बघ आकू बघ बाय बाय कर बाय बाय कर बाय बाय कर बाय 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 बाय
काय ते कार्तिक
निवद ते घ्या म्हणजे
हा घे एवढी पोळी भाजली
हा डब्बा वाजवतो पण केवढा आनंद आहे.
अरे
काली झाले वाटतं
कधी
जुन्या पण माहीत नाही नेमकं
गोरी होण्यासाठी फक्त वाटला
अगं इलो
आत्या गोरं होण्यासाठी फक्त वापरा पॉन्स पावडर
तिकडे मागं होय माहिती तुला दिसत अगं इलो खाली इलो थांब थांब
रोड घातला लगेच जाईल
बघा किती मोठा आहे आमचा भाऊ मम्मी हे बघ
चल यायचं छोटी आळई छोटी आळई नुसती वळवळ वळवळ करती शांतच बसत नाही हं, खोटं नाही सांगवलंय तिला नकोच घेऊ जा जा खेळ.
काय झालं लय भारी करतात
मोजून घेते का
याच्यात ठेवते.
हो बर का
दरवाजाला हे
अजून एक चार भरायची राहील आणि परडी परडी
आणल्या ते मागाशी मला कॅरी बॅग
ताट आण तुझं ताट एक ताट मांडू मग
कॅरी बॅग घेता येईल
ऐका ना ताई ताई एक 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 सारख्याच
शेंगदाण्याचं
बाहेर ये, इकडून आण.
ऐका ना सीमाला म्हणा येते का परडी घेऊन आहे का नंबर
पोरं वलांडा येतील परत.
सुवर्णाला सांगायला पाहिजे नाही तर नीलमला सांगा बरं राहू द्या तेवढंच हे करा नको म्हणल्या
नको बरं ठीक आहे जरा पिशवी जरा
नको म्हणल्यावर मी कसं काय धरा हे बॅग असेल तर द्या गं बायानो आम्हाला परडी आमच्या त्या परडीत कॅरी बॅग आता याच्यातच असेल गुंडाळलेलं दे
तिथे मला भैया पाया पडणं येते माळ्याचा
काय माझ्या बी असलं तुमच्या हा, ठेवले ग माझे आहे का कॅरी बॅग आहे का
वरून टाकायचा
अ, ताटं नका भरू पीठ टाका आता आहे का मला मी तर ठेवलंच आहो, ठेवलंच नाही.
काही तुमचा व्हिडिओ राहिला.
पाण्याचा विडा ठेवू
तिकडून
हा हा होय पोट माळ पण आणायला सांगा एक एक मारलं तरी चालते
आणि पोट पात्रावा किती मारणार दोन दोन मांडायची काय एक तरी हा ठेव.
हे सुट्टे पैसे तिला म्हणावं किती झाले बघा सुट्टे एक टॉवेल टोपी काढ म्हणा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा झाले अजून
सुट्टे पैसे बारा बरं आहे बा मी पण माझ्या हातात आहे
केळी साहेब परत राहिला नको म्हणून तुला विचारलं राहू दे
मी आणते पाचच मिनिटं द्या मी लगेच घेऊन येते पाच मिनिटात त्यांनी आले तर मी घर जाईल निवड दाखवून तसंच घेते तर घेऊन येते
अगं जाऊ दे आता मग तू जा ना पटकन घर जायला जा
एक जण जा एक जण इकडे
तुम्ही निवड केलाय ना घरच्या इथं हा नाही आणते मी येताना सुट्टे करून मला सुट्टेच भेटले नाही
आहे ना सुट्टे पैसे आहे का बरं जा तू जा
नाही सुपारी सुट्टी देऊ लवकर ये बाळा नाही
तू जा कारण तू आल्याशिवाय.
हा, काय घ्यायचंय ते घे आणि राजेंद्र का थोडीशी आंबली नीट नीटकं घेऊन जा भात घालायला लागल तुला.
आता हे गोल बनव.
इथं डोळ्यांना लाव आणि मग परत मिठा पिठा छोटे
ए,
पीठ पीठ आणलेला ना
चांगले पण ते
म्हणा ग, घ्या परत तोपर्यंत
काय घ्यायचं
ते म्हणा सावर सावर आंबा
ते म्हणा
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग.
घ्या ना ते. पैठणीचा गोळ गळ्यात गळ्यात
ते नाही सरले तुला.
संसारात आले अडथळे नाही सरले तुला. संसारात आले अडथळे नाही सरले तुला.
नारायणी वती भरते प्रसन्न व्हावे मला. एक नारायणी वती भरते प्रसन्न व्हावे मला. आणि संसारात आले अडथळे नाही सरले तुला. ए संसारात आले अडथळे नाही सरले तुला.
संसारात आले अडथळे नाही सरले तुला. संसारात आले अडथळे नाही सरले तुला.
हात जोडते पदर पसरते आई लक्ष्मी तुला. हात जोडते पदर पसरते आई लक्ष्मी तुला. आणि संसार
लक्ष्मी
पहिले
आरती
देवळा
थंडी
दे बाई परड्यांना दे तिकडे दे आणि नारळ वाढून घ्या बरं का.
नारळ आणि अं, देवाला तुझ्या दे म्हणा तिथं
हा पहिले सर्व उशीर झाले.
घ्या जरा आरती घ्या जरा
ते आहे का बघा
ज्वारीची ज्वारीची भाकर द्यायची का उशी?
ते का कुठले
हो ज्वारीची भाकर द्या.
हीच आहे ना कोटम्याचे कुणाचे कोटमे नाही कोटमा नाही याच्यात.
काय?
पोळी देऊ तुला अजून?
आरती काय वर
आठव्याला असं का?
छान झाला का स्वयंपाक? झाला? झाला का ग?
पडलो बाया खाली ग.
जत्राला आले. जोड्या बिड्या हा.
पंढरपुरात उतरले का? झाली ना बाई एखादं आता पुढं.
तुला आवडती म्हणा ना.
ती वैतागली व्हिडिओ कॉल हा होय तू नीट नाही आल्या.
अहो असं जर व्हिडिओ जर टाकला असं म्हणजे हे काय एवढे घेऊन बसले ते काही खायला.
मग काय होते? हा येते परत येणार आहे.
ते परत येणार आहे?
पप्पा.
चला चला आता चला.
ते बघा आपण काय म्हणते चला.
पूजा यायचं की इथंच थांबायचंय?
चला आता. गोकुळ ऐ.
थांब.
हो इकडं. जरा थांब जरा. आता ही अशी बेदन बिदन अशी दाखवायची बाबू ना. आमचं बाळ बारा वाजता जातो. बोके बाटल. एक आहे.
हम्म.
मला वाटलं आमच्या चपला आम्ही चालू लेकराच्या हातातून घेऊन.
हम्म.
होय.
आता काय व्हिडिओ
व्हिडिओ काढतो साडे अकरा वाजता निघाली आमची दिंडी.
हो.
आलो किती वाजता होतो?
दोन वाजता.
दुपारी नाही हा दोन वाजता.
अडीच अडीच वाजता आलो होतो आम्ही. का हो? अडीच वाजता आलो होतो ना आपण?
गाडी इथंच आहे पण
कुठे गाडी?
इथंच मध्ये पप्पाची.
चला तर आता आलोय घरी आणि साडे अकरा वाजले तर सवासणीचा कार्यक्रम होता तो तुमच्याबरोबर शेअर केला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.